हे बघा, पुन्हा एकदा फुल असा पाऊस चालू झालाय आणि इकडनं काळं झालं पाहिजे कंपनी साईडनं, खूप असं काळं झालंय. थोडासा चक्कर आपण इकडचा मारू नाही का शेतातला आपल्याला. खूप सुंदर असा नजारा आहे. बघा, इकडे मस्त डोंगर वगैरे आहे. आणि आपलं एक काळं झालेलं वातावरण, म्हणजे खूप असं ढग आलं बरं का. आज पावसाला काय नेमकं भानगड आहे काय माहिती, सारखा पाऊस चालू आहे. कोण गागले रे? चिमणी गाली होत. खूप असं हिरवगार वातावरण, त्याच्यात काळोख पसरलं एकदम, अंधार गडद असा अंधार पसरला आता, खूप गडद अंधार आहे. 2-3 दिवसापासून खूप पाऊस आहे ना, अजून पण पावसाचं प्रमाण चालूच आहे. खूप असा पाऊस आहे जबरदस्त. इकडे चारीला भरपूर पाणी थांबलंय नेमकं. थोडासा कॅमेरा आपण पुसून घेऊ बरं का, जे ना समोरचं स्पष्ट दिसेल आपल्याला. काय झालं, आपल्या कॅमेरा पडला होता, फोन पडला होता, त्याच्यामुळे डिस्प्ले उडाला होता, त्याच्यामुळे डुप्लिकेट डिस्प्ले दुकानातून टाकून गेले नाही का. आणि ज्यावेळेस आपले पैसे आले की मग त्यावेळेस नवीन डिस्प्ले टाकून घेऊ. तर नाही अशा चिखलामध्ये आता पेरणी कशी करायची हा प्रश्न पडला बरं का आम्हाला. तर सोयाबीन पेरायची आहे, शेजारी ऊस आहे इथं, तो काही भाग निराळा आहे. आणि असं पावसामध्ये कंटिन्यू जर पाऊस राहिला तर थोडंसं अवघड होईल बरं का आपलंवालं पेरणी वगैरे. आपली मंदिराची बाजू समोरच्या साईडला बरं का इकडे बा. पुन्हा एकदा पावसाचं आगमन झालंय आता. इकडं तर आहे, इकडे चांदवड साईड आहे बरं का मित्रांनो, समोरच्या साईडला चांदवड साईड आहे. हे बघा, इकडं पूर्ण संपूर्ण ठिकाणी असं पाणी तुंबलेलं आहे बघा. ही चाकारीची वाट आहे ना, आता एवढ्यामध्ये पेरणी कशी करायची काय कळेना आता आपल्याला. पाऊस कंटिन्यू चालू आहे. आता पुन्हा हे बघा, पुन्हा आता काळोख दाटून आला एकदम.
असाच कंटिन्यू पाऊस राहिला ना तर पेरणी थोडीशी मागं पुढं होऊ शकते बरं का. तसं पंजाब काही नाही सांगितलंय 27 पासून पाऊस कमी आहे, पण तसं काही वाटत नाही नेमकं पाऊस कमी होईल म्हणून. नमस्कार मित्रांनो, राम राम सगळ्यांना, जय जिजाऊ जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, हे पावसाचं वातावरण एकदम लाईव्ह दाखवतो आपण बरं का. कंटिन्यू पाऊस चालू आहे आपल्या नाशिकमध्ये, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस चालू आहे. बऱ्याच ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. काल पण भरपूर पाऊस झाला नाही, आज पण पुन्हा एकदा असा पाऊस चालू आहे बघा. आता हा काळोख दाटून आला, एकदम अंधार गडद झाला एकदम भयानक. आणि आपल्याला आता पेरणी करायची आहे, सोयाबीनचं बी पेरायचं आहे. आणि असं चिखलामध्ये नाही पेरता येणार ना, ट्रॅक्टर पण चालणार नाही आणि बैल पण चालणार नाही, कारण एवढ्या चिखलामध्ये आता पुढे जर गेलो ना आपण, बघा किती चिखल आहे. हे बघा समोरच्या साईडला एवढं चिखलात पेरणी करायचं म्हटल्यावर अवघड परिस्थिती. इकडे बेडूक दादा वाजू राहिली. जर सारखाच जर पाऊस राहिला ना शेतकऱ्यांना जगायचं कसं, हे हाच लय मोठा प्रश्न आहे. थोडंसं मित्रांनो कॅमेरा हलू राहिला, कारण आपण चिखल तोडत तोडत चालू आहे नाही का. चिखलामध्ये असंच हे बघा आता इथून पाणी जास्त तुंबलेलं आहे, इथं एवढं पाणी तुंबलेलं आहे ना, याच्यात ट्रॅक्टर पण चालणार नाही आणि दड बैल पण चालणार नाही पेरणी करायला. पेरणीचं यंत्र वगैरे फिरवावं लागत आपल्याला, त्याच्या पाठीमागं चाक राहतं नाही का, म्हणजे चाक कसं काय फिरवायचं याच्यामध्ये. तर ना आपल्या चॅनलवरती नवीन ना, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, एक लाईक ठोकूनच जा बरं का मित्रांनो. बघा किती एकदम चिखलाचं आणि दोन्ही चाऱ्यांना खूप असं पाणी बरं का, एकदम जोरात असं पाणी आहे. धन्यवाद मित्रांनो लाईक ठोकल्याबद्दल नाही का. आपलं गावरान मित्रांनो, आपलं भाषा बोली भाषाच अशी बरं का, आपली काही लय VIP लय VIP बोली भाषा नाही आपली, पण कसं गरीब स्वभावाचा माणूस आहे बरं का आपण.
आता पाऊस पडणार आहे.
हे बघा आता मागच्या वेळेस पण सोयाबीन होती आपली, बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण टाकलं होतं नाही का मागच्या व्हिडिओमध्ये. याच्यात मासे आले का ना, याच्यात मासे बरं का मित्रांनो बारीक बारीक, कारण हा पहिला पाऊस आहे ना चांगला दणकटून.
हा. असे नाहीये का?
बघा आता या पाण्यामध्ये कसं काय पेरणी करणार आहे बघा तुम्हीच आता. कोणी थोडंसं बांधावरून हाय जागा आपल्याला जायला. बघा एवढं पाण्यात कोणतीच वस्तू चालू शकणार नाही, अशी परिस्थिती आपली शेतकऱ्यांची.
एवढं पावसात कसं काय चालणार सांगा बरं. पेरणी करायचं अवघडच आहे थोडंसं मित्रांनो. खूप असा सारा नाशिकला पण भरपूर पाऊस झाला, सातारा, सांगली बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला बरं का. रात्रभर पाऊस चालू राहतो, पावसाची काही कमतरताच होईना
मासे आले, मोठ्या पुरात मासे आले.
मित्रांनो. तिकडे चाटू पा एकदम बारीकसा.
तिथं मासे आले,
लहानपणी आम्ही ना याला चाटूला द्वारा बांधायचो मित्रांनो. चौथीला होतो ना आम्ही, त्यावेळेस द्वारा बांधून त्याला सोडून द्यायचो.
मासे आले इथं. मासे,
मग एवढं पाणी आहे, एवढं पाण्यामध्ये कसं काय आता पेरणी करणार आहे? ट्रॅक्टर येणार नाही, काहीच येणार नाही. ते सोयाबीन आता भातच लावायला लागेल बहुतेक. आता भाताचं बी पण या वर्षी टाकलं नाही आपण नाही का.
मासे, मासे
मासे निघून जातील. भरपूर असं पाणी तुंबलंय नाही का, थोडं थोडं पाणी निघून जाईल. तिथे दगड थोडासा आडवा आहे ना. बघा असं पाणी आहे, अशा पाण्यात. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्याला नाईटला कामाला जायचं नेमकं. चले
कुठे याच्यात मासे?
राहू द्या, मासे काही नाही होत त्यांना. आपल्या विहिरीत पण भरपूर मासे आहे नाही का
एकच याच्यात
मित्रांनो. एवढं पाणी बघा,
तो नुसतं थांबायचं एका जागी.
आणि एवढं पाण्यात कसं काय मासा शोधणार नाही, शोधता येणार आपल्याला
ते ना तिथं आहे पा ना, तिथं तिथं असं असं होत जात पा, तिथं येतो. आता एका जागी थांबेल येतो. त्या बा, त्या बा, त्या बा, तिथं तिथं आहे पा, दिसला का?
मित्रांनो. लाईट पण गेलंय. कुठे ते तिकडे पुढं.
त्या बा ना तिथं. हा
आता ते काळं पाणी झालं, ते मग गाळाचं पाण्यामध्ये कसं काय दिसेल मासा? नाही दिसणार.
त्या बा ना तिथं.
त्याच्यापेक्षा आपण विहिरीतले मासे दाखवू त्यांना मस्तपैकी.
हा त्या बा तिथं.
ते तिथं आहे ना, ते थोडंसं टेकडेल तिथं.
हा
चला मित्रांनो, पुढच्या साईडला जाऊ आपण.
तो मासा आहे.
असं पाणी पहा आपल्या शेतामध्ये आता. बऱ्याच वेळेस जे आहे ते रिअल दाखवलं मित्रांनो नाही का. आणि तू बापाचेच बूट घालून आला का?
हा नाही,
बापाचेच बूट घालून आला? मग मग कोणाचे बूट आणले तू?
माझ्या
तुझे नाही ते
कोणाचे
फादरचे बूट घेऊन आला तू कामन दामाचे. काय करावं तुला आता बा?
त्यांचे गाडीचे मोठे गाडीचे त्यांचे
तुला उलटा टांगतील बरं का मित्रांनो. कमेंट करत चला, लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं का.
पाण्यात मासा पोहू राहिले.
हे गरीब शेतकऱ्याचं चॅनल आहे आपलं मस्त, एकदम गावरान जिव्हाळा सारखा नाही का.
अहो त्या पाण्यात
बऱ्याच गोष्टी आम्ही रामशेज किल्ला वगैरे असे किल्ले जाऊ नाशिकच्या विभागामध्ये जे पण आम्हाला काय दिसतं, समजा आपलं वेरूळच्या लेण्या असतील, अजून काही दिवसांनी त्या पण व्हिडिओ टाकायचा आपल्याला. नको जसं नको करू ते. आणि एकदम असा गावरान निसर्गरम्य असं वातावरण बरं का मित्रांनो. थोडंसं हळूच कॅमेरा फिरवतो आम्ही.
हे पाय दाखवा.
निरभ्र असा आकाश, निरभ्र नाही म्हणता येणार, भरपूर असं ढग आहे नाही का वरती. आणि बघा असं हिरवं वातावरण आहे आपल्याकडे. 12 महिने पाऊस आहे आपल्याकडे नाशिकमध्ये बरं का, कारण पाऊस वेळे अवेळी कधी पण येतो.
ए, माझं बूट निघून गेलं तिथं.
बूट गेला बसून त्याच्यामध्ये, ते चिखलाच बसून गेला. तुला कोण जायला लावलं होतं तू बूट? बुटात बिडूक जाऊन बसेल बरं का. मी चाललो भाऊ, चला.
आ, थांबा. निघाल, मला जाऊ द्या. निघालं बूट.
तर रेल्वेचा आवाज येत असेल तुम्हाला बघा. आपलं मंदिर तिकडे बरं का मित्रांनो, बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण मंदिर दाखवले. आपलं महादेवाचं मंदिर आहे नाही का. चॅनलवरती अजून काही कमेंटच येते ना नेमक्या. कमेंट का बरं येते ना का ना? कमेंट यायला पाहिजे होत्या. ते पहिलं असं वाटायचं मित्रांनो, ते नारळाचे झाड दिसते आणि तिकडेच केरळा वगैरे बरं का. आणि तिकडे केरळ वगैरे काही नाही, हे मुंबईच्या माणसाची कंपनी. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय जिजाऊ, जय शिवराय.